नमस्कार मैत्रिणींनो, Shri Swami Samarth. मी उज्ज्वला वाघ स्वागत करते तुमचं माझ्या रसभरीत खानदेश या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण मुलांसाठी काहीतरी खाऊ म्हणून गव्हाच्या पिठाच्या पुऱ्या बनवणार आहोत. त्यासाठी घेतलं मी मोठी बाउल गव्हाचं पीठ, अर्धी वाटी बारीक केलेली साखर, अर्धी वाटी दूध, क्रश शेंगदाणे, थोडे जाडसर शेंगदाण्याचं कूट. इकडे घेतलं kalonji, त्याला मराठीत काळे जिरे पण बोलले जातं. इकडे घेतलं स्वादानुसार मीठ. तर याला kalonji बोललं जातं. आपण दुकानात गेलो तर सहज अवेलेबल होतं. काळे जिरे पण बोललं जातं. तर याचे खूप सारे फायदे आहे लहानांसाठी व मोठ्यांसाठी, सगळ्यांसाठीच. म्हणून मी हे मुद्दाम वापरते आज. याच्यात calcium, sodium, fibre, vitamin A, vitamin B, vitamin C, अजून भरपूर खूप सारं त्याच्यात फायदे आहे. तुम्ही गुगलवरती पाहू शकता. म्हणून तर हे बघा, इकडे बाऊलमधलं पीठ मी याच्यात टाकून घेतलं. त्याच्यात टाकते मी आता पिठी साखर. तुम्हाला कमी गोड पाहिजे तर थोडी कमी करू शकता तुम्ही. मी जशी लागली तशी टाकते. kalonji 1 tablespoon, शेंगदाण्याचा क्रश केलेला. बाकीचं मी नंतर राहू देते वरून टाकायला. थोडं मीठ टाकते, कारण गोड पदार्थात मीठ टाकलं की चव छान येते. तर हे बघा, मी सगळं साहित्य त्याच्यात टाकून घेतलं. आता दूध घालून आपण थोडं थोडं दूध घालून हे मिक्स करू चांगलं. मी याच्यात 1 टेबलस्पून तेल घालून घेते. तूप पण घालू शकता तुम्ही. परत त्याला छान
मी दूध वापरलं आधी व नंतर थोडं थोडं पाणी घालून ही कणिक छान मळून घेतली. तर हे बघा, मी इथं जाडसर छान पोळी लाटून घेतली व तिला झाकण किंवा कशाच्या आकाराने तुम्ही शेप देऊन छान पुऱ्या बनवू शकता. मी इथं गोल बनवून घेतले होते.
हे बघा मैत्रिणींनो, एका साईडला तेल छान गरम आहे. हे बघा, या प्रकारे मी पुऱ्या लाटून घेतल्या. वरून थोडं kalonji व शेंगदाण्याचं हे टाकून घेतलं कूट. मीडियम फ्लेमवर आपण यांना छान तळून घेऊ.
सगळ्या पुऱ्या मी तळून घेतल्या, छान कलर आला व तुम्ही नक्की करून बघा व माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. धन्यवाद मैत्रिणींनो.